Yes news मराठीच्या दुपारच्या top twenty five बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या.
राष्ट्रवादीच्या विद्या लोलगे यांची झाली सत्तेचाळीस लाखांची फसवणूक.
या बातमीपत्राचे प्रायोजक जयेश डर्बी कलेक्शन. कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
सोलापुरातील राष्ट्रवादीच्या नेत्या विद्या लोलगे यांची तब्बल सत्तेचाळीस लाख पन्नास हजार रुपयांची फसवणूक करण्यात आली आहे. विद्या लोलगे यांच्या मालकीचे वसंत विहारमध्ये प्रेषक रेसिडेन्सी अपार्टमेंट आहे. इथे सुपरवायझर म्हणून अब्दुल कयूब इब्राहिम शेख कार्यरत होता. सन दोन हजार अठरा ते सन दोन हजार बावीस या कालावधीत त्याने रवींद्र पाटील, उमा लोकरे, परमार, सोनाली त्रिकप आणि हिबारे यांच्याकडून फ्लॅट विक्री प्रकरणी सत्तेचाळीस लाख पन्नास हजार रुपये घेतले. त्यांना फ्लॅटचा ताबा दिला असून विद्या लोलगे यांच्या खोट्या सह्या करून फ्लॅटचा ताबा दिलाय. या प्रकरणी आपली फसवणूक झाल्याची फिर्याद विद्या लोलगे यांनी सोलापुरातील फौजदार चावडी पोलीस ठाण्यात दिल्यानंतर जुळे सोलापुरातील साईनगर येथे राहणाऱ्या शेख याच्याविरुद्ध गुन्हा दाखल झालाय. न्यायालयाने त्याला एक दिवस पोलीस कोठडी दिली. लोलगे यांची फसवणूक झाल्यामुळे खळबळ निर्माण झाली असून तर्कवितर्क सुरू झाले आहेत. yes news मराठीने लक्ष वेधल्यानंतर पाटबंधारे अधिकाऱ्यांचे उघडले डोळे. फुकटात नदीतून पाणी सोडणाऱ्या अधिकाऱ्यांनी आता कॅनलमधून पाचशे तर टनेलमधून चारशे क्युसेक वेगाने पाणी सोडले. आज सकाळी नऊच्या आकडेवारीनुसार उजनी धरणातून भीमा नदीत सोडले सव्वीस हजार सहाशे क्युसेक इतक्या वेगाने पाणी. धरण शहात्तर टक्के भरले तर दौंडमधून एकवीस हजार सहाशे क्युसेक पाण्याची आवक. सोलापुरातून पुणे, मुंबई येथे सुरू होणाऱ्या विमानसेवेसंदर्भात पुढील आठवड्यात होणार महत्त्वाचा निर्णय. Solapur गोवा विमानसेवेचे तिकीट आले तीन हजारांच्या आत. Solapur महापालिकेने माय Solapur या ॲपवर तक्रार करणाऱ्या नागरिकांकडे दुर्लक्ष केल्याप्रकरणी महापालिकेच्या अधिकाऱ्यांवर सुरू केली आहे दंडात्मक कारवाई. स्मार्ट सिटी योजनेतून तयार झालेले मात्र Solapur शहरात धूळ खात पडलेले अठ्ठावन्न प्रकल्प सुरू करण्यासंदर्भात महापालिकेकडे आठ संस्थांचे अर्ज प्राप्त.
Spenka premium water with added mineral quality and experts in water manufacturing. Available in one litre, five hundred milliliters and two hundred milliliters. Contact seven three eight five four six double zero three nine. Office six Cross Road, Commercial Complex, Juna Pune Naka, Solapur.
गेल्या सत्तर वर्षांपासून कोणाच्या मनगटावर, घरातल्या भिंतींवर, कपाटात किंवा सकाळी उठवायला Solapur च्या घराघरात नवभारत पोहोचला आहे.
नवभारत वॉच कंपनीमध्ये आता विक्रीसोबत अत्याधुनिक सर्व्हिस सेंटर, सर्व प्रकारच्या इंटरनॅशनल ब्रँड्सची घड्याळं एकाच छताखाली आणि पहिल्या मजल्यावर दोनशे पन्नास रुपयापासून इकॉनॉमिकल रेंजची सर्व घड्याळं उपलब्ध.
नवभारत वॉच कंपनी, चौपाड, Solapur.
Solapur आतील महात्मा फुले झोपडपट्टी, मुरारजी पेठ या ठिकाणी पाणी भरण्याच्या वादातून हाणामाऱ्या, दहा जणांविरोधात फौजदार चावडी पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल. Solapur शहरातील बोगस बांधकाम परवानगी दिल्याप्रकरणी झाकीर हुसेन नाईकवाडी, श्रीकांत खानापुरे आणि आनंद क्षीरसागर यांना मिळाला जामीन. शहाण्णव बांधकाम परवान्याप्रकरणी आठ जणांविरुद्ध न्यायालयात दोषारोपपत्र दाखल. Solapur आतील हुतात्मा स्मृती मंदिरात वरवरचे वधूवर हा नाट्यप्रयोग सुरू असताना रंगमंचावर अचानक आला मोकाट कुत्रा. Solapur जिल्ह्यातील अतिसार थांबवण्यासाठी आरोग्य विभागाकडून एकतीस जुलैपर्यंत राबवण्यात येणार अतिसार थांबवा मोहीम. पंढरपुरात प्रशासन तसेच स्वयंसेवी संस्थांच्या माध्यमातून आषाढी वारीच्या पार्श्वभूमीवर पार पडली महास्वच्छता मोहीम. फिटनेस सर्टिफिकेट काढण्यासाठी गेलेल्या तरुणीने डॉक्टरांनी विनयभंग केल्याची दिली फिर्याद. डॉक्टर अमित गायकवाड यांना मोहोळ पोलिसांनी केली अटक. आषाढी वारीच्या कालावधीत पंढरपुरात पाच ते सहा जुलै दरम्यान पश्चिम द्वार ते चौफाळा हा मार्ग एकेरी राहणार. पंढरीकडे येणाऱ्या पालखी मार्गावर मंडप तसेच स्वागत कमानी आणि डिजिटल बोर्ड्स लावण्यावर प्रांताधिकारी सचिन इथापे यांनी केला प्रतिबंध. पुण्यात मुक्कामाला असलेली संत तुकाराम महाराजांची पालखी आज लोणी काळभोर मुक्कामाकडे रवाना होणार. महामार्गावरील वाहतूक मार्गात बदल.
Kia, movement that inspires.
अकोल्यात मानसोपचार तज्ज्ञ डॉक्टर प्रशांत जावरकरांनी संपवलं जीवन. विषारी इंजेक्शन टोचून घेऊन केली आत्महत्या. Maharashtra क्रिकेट संघटनेच्या वतीने आयोजित केलेल्या पुण्यातील Maharashtra प्रीमियर लीगची आज सायंकाळी होणार सांगता. मुंबई जिल्हा बँक लाडक्या बहिणींना शून्य टक्के व्याजदराने दहा हजार ते एक लाख रुपयेपर्यंत देणार कर्ज.
स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये एक एप्रिल दोन हजार पंचवीस ते एकतीस मार्च दोन हजार सव्वीस या कालावधीत माझी वसुंधरा अभियान सहा पूर्णांक शून्य राबवण्याचा पंकजा मुंडे यांनी घेतला निर्णय. ई कॅबिनेट घेण्यासाठी पन्नास आयपॅड खरेदीसाठी तिसऱ्यांदा काढण्यात आली राज्य शासनाकडून निविदा.
विवाह बंधन जन्मोजन्मीचं, विश्वास पिढ्यानपिढ्याचा. विवाह बंधनाच्या या सुवर्ण क्षणांचे सौंदर्य वाढवणारे चार पिढ्यांचे विश्वसनीय वस्त्रदालन आर एस मोगले विवाह कलेक्शन. पैठणी, सिल्क साडी, इरकली, बनारसी शालू, कंची सिल्क, ब्रायडल घागरा, ड्रेस मटेरियल, सुटिंग व शर्टिंग. आर एस मोगले एकोणीसशे एकोणतीस पासून, चाटी गल्ली, Solapur.
अहमदाबाद विमान दुर्घटनेप्रकरणी तीन अधिकाऱ्यांच्या हकालपट्टीचे डीजीसीएने दिले आदेश. इराण इराक युद्धाच्या पार्श्वभूमीवर ऑपरेशन सिंधू अंतर्गत इराणमधून आजवर दोनशे नव्वद भारतीय परतले मायदेशी. पाकिस्तानसोबतचा सिंधू जलकरार भारत पुन्हा कधी अस्तित्वात आणणार नाही, गृहमंत्री अमित शहा यांचे वक्तव्य. इराणच्या तीन आण्विक केंद्रांवर अमेरिकेचा एअर स्ट्राईक, अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांची ट्विट करत माहिती. युद्ध तुम्ही सुरू केले, शेवट आम्ही करू, प्रत्येक अमेरिकन सैनिकाला वेचून मारू, अमेरिकेने घातक बॉम्ब टाकल्यानंतर इराणचा अमेरिकेला इशारा.
yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.